हॅलो, गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. मी दीपाली तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते माझ्या छानशा एका ब्लॉगमध्ये. तर फ्रेंड्स, पहाटेच्या वाजलेल्या आहेत 3:45 आणि इथे ना मी डब्याची तयारी करत आहे. तर डब्यासाठी ना मी आज ज्वारीच्या भाकरीच बनवणार आहे, कारण की ना साहेबांना कधी कधी ना चपात्या वगैरे खाऊन कंटाळा आला ना तर ते भाकरी बनवायला आवर्जून सांगतात, कारण की ना त्यांना ना चपातीपेक्षा जास्ती भाकरी खायला आवडते, ज्वारीची भाकरी. पण मुलांना किंवा आमच्यासाठी वगैरे चपाती बनवायची असते, त्यामुळं ना ते पण घेऊन जातात डब्याला, नाहीतर ना त्यांना ज्वारीची भाकरीच जास्ती आवडते चपातीपेक्षा. तर असं ना मी कधी कधी अधूनमधून ज्वारीची भाकरी पण बनवत असते डब्यासाठी पण. आणि संध्याकाळी तर आम्हाला कंपल्सरी ज्वारीची भाकरी लागतेच. तर आता इथे ना साहेब जॉबवरती गेले त्यांच्या आणि मी लगेच इथं कामाला सुरुवात केली आहे. तर अगोदर ना मी 10 मिनटाचा व्यायाम वगैरे केला, कारण की छोटं मोठं एक्सरसाइज करावीच लागते. आणि झोपेतून उठल्याच्या नंतर ना 1 तासाच्या आतमध्ये एक्सरसाइज केली ना तर खूप म्हणजे फायदेशीर ठरतं. त्यामुळं ना पटकन मी डब्बा बनवून दिला आणि थोडंसं एक्सरसाइज वगैरे केली. आणि त्यानंतर ना आता इथे मी डायरेक्ट क्लिनिंगला सुरुवात केली आहे. तर जे काही स्वयंपाकासाठी भांडे वगैरे काढले होते, चहा पाणी वगैरे, म्हणजे भांडे ना कितीही घासले कितीही हे केले ना तरी छोटं मोठं जरी काम केलं तरी भांडे ढीगभर पडतच असतात. त्यामुळं ना आता इथे जेवढे काही भांडे निघाले होते तेवढे सगळे मी घासून घेते आणि किचन काउंटर वगैरे सगळं क्लीन करून घेते, म्हणजे जेणेकरून एक काम उरकेल. तर मी माझी माझी रोजची डेली बेसिकची क्लिनिंगची सुरुवात इथूनच होते. म्हणजे किचन अगोदर मी क्लीन करते, त्यानंतर बेडरूम क्लीन करते, त्यानंतर हॉल क्लीन करते. तर असं स्टेप बाय स्टेप मी क्लिनिंग करत असते. तर आता इथे ना अगोदर भांडे वगैरे घासून घेते, त्यानंतर गॅस स्टोव आणि किचन काउंटर वगैरे घासून घेते. तर हे भांडे ठेवायचं बास्केट आहे ना, हे सुद्धा मी घासून घेतलं, कारण की नेहमी ना मी फक्त धुवून घेत असते, पण आज ना याला घासूनच काढावं म्हणलं, कारण की ना हे बोरचं पाणी असतं, त्यामुळं ना कुठं कुठं असं म्हणजे माती वगैरे लागल्यासारखी झाली होती जाळीला. त्यामुळं ना मी पूर्ण जाळी जी आहे ती पूर्ण घासून काढली साबण वगैरे लावून, आणि त्यामुळे एकदम स्वच्छ निघाली. कारण की याच्यामध्ये ना भांडे वगैरे ठेवलेले असतात आणि बोरचं पाणी असतं, तर ते पाणी जे आहे ते नितळून नितळून कुठेतरी एका सांदीमध्ये वगैरे साठलेलं असतं आणि त्यामुळं ना तिथे माती म्हणजे जमा झालेली असते. त्यामुळं हे जी जाळी आहे ना पूर्ण खराब झाली होती, तर याला साबणाने स्वच्छ घासून घेतलं ना तर एकदम स्वच्छ निघाली. आणि बाहेर ना असं धुकं धुकं झाल्यासारखं झालं होतं आणि थंडीचं एकदम जास्ती वातावरण होतं, त्यामुळं ना मी मुलांना उठवलं नाही आज, नाहीतर ना मुलं ह्या टायमाला उठून जात असतात गार्डनमध्ये, पण आज मी उठवलं नाही त्यांना. आणि ना इथे म्हणजे कुत्रे वगैरे पण असतात, त्यामुळं ना अंधारामध्ये मुलांना उठवू असं वाटत नाही, त्यामुळं थोडंसं उशिरा उठवते, कारण की आता सुट्ट्या वगैरे आहेत, त्यामुळं निवांत त्यांना उठवते, मग ते जातात गार्डनमध्ये. लवकर जास्ती उठवून पण काही फायदा नाही.
आणि जेवढं लवकर उठवल तेवढं तर काय मुलं म्हणजे वैभव खास करून तो त्याची तयारी वगैरे झाली, खाणं पिणं झालं, सगळं झालं की मग तो जातो खेळायला डायरेक्ट. आणि आता लहान पण नाही की बाबा त्याला दम देऊन घरातच बसवायला, तो मोठा झाला आहे. त्यामुळं ना क्रिकेट वगैरे खेळायला म्हणजे नेहमी मुलं पळतात. आता सुट्ट्याचे दिवस आहेत, त्यामुळं त्यांना ना रात्रंदिवस क्रिकेटच सुचत असतं आणि क्रिकेट खेळून खेळून दमलेला असतो. त्यामुळं ना त्याला मी लवकर उठवत नाही. आणि लवकर उठवलं की पटकन खाणं पिणं करणार आणि आंघोळ वगैरे करणार आणि पळणार लगेच खेळायला. त्यामुळं मी त्याला मुद्दाम ना उशिरा उठवते, लवकर उठवत नाही. तेवढाच वेळ म्हणजे थोडंसं आराम केला ना तर बरं वाटेल. आणि आता शाळा चालू होईलच आता थोडे दिवसामध्येच, तर एकदा शाळा चालू झाली ना मग नंतर त्यांना खेळायला वगैरे वेळ भेटत नाही, कारण की पूर्ण दिवस जो आहे तो शाळेमध्ये जातो आणि खेळायला एकदम कमी वेळ भेटतो. त्यामुळं आता सुट्ट्या आहेत तर करू द्या एन्जॉय. त्यामुळं खेळत खेळत त्याला आराम पण भेटलं पाहिजे, त्यामुळं मी लवकर उठवलं नाही त्याला. तर आता इथे ना भांडे वगैरे सगळे घासून झाल्याच्यानंतर भांड्याचं जे बास्केट आहे ते मी खाली ठेवलं, कारण की मला आता किचन ओटा धुवून घ्यायचा आहे आणि गॅस स्टोव वगैरे पण धुवून घ्यायचा आहे. आणि गॅस स्टोव जो आहे ना तो काचेचा आहे, त्यामुळं ना मी ते ग्रीनवाला स्कॉच आहे ना जो वापरलेला आहे एकदम आणि स्क्रॅचेस वगैरे नाही पडणार असा स्कॉच घेते आणि त्या स्कॉचनीच मी जे काचेचा भाग आहे तो स्कॉचने घासते मऊ झालेल्या, आणि जो स्टीलचा भाग आहे ना तो तारेने घासते, तारेच्या काथ्याने, म्हणजे दोन्ही काथ्या मी ना जॉईंट करूनच घासते. तर आता गॅस स्टोव वगैरे घासून झाल्याच्यानंतर हे किचन जे आहे ते सुद्धा एकदम रगडून असं स्वच्छ घासून घेतलं ना एकदाशी, तर मग किचन स्वच्छ राहतं. नाहीतर ना तेलकट असा थर थर जमल्यासारखा होतो किचनवरती पण, म्हणजे जर आपण घासून वगैरे धुतलं नाही ना तर असा थर जमल्यासारखा होतो. ते माहिती नाही कशामुळे, मला तर वाटतं ना हे बोरचं पाणी आहे त्याच्यामुळं तसं होत असेल. आणि वरून काहीतरी तेलकट म्हणजे फोडणी वगैरे दिलेलं तेल वगैरे असतं, त्याच्यानंतर त्याच्यावरती धूळ जमा होते आणि त्याच प्रकारे ना म्हणजे किचन जे आहे अशा प्रकारे घाण होतं. त्यामुळं ना अशा प्रकारे सकाळी सकाळी जर किचन, गॅस स्टोव वगैरे सगळं घासून स्वच्छ केलं ना मग नंतर दिवसभर टेन्शन नाही राहत. नंतर दिवसभर मग कधी काय शेगडी वगैरे खराब झाली की मग फक्त कपड्याने जरी पुसून घेतलं ना तरी चालतं. आणि हे भिंतीवरती जे म्हणजे फोडणी दिलेले डाग वगैरे असतात ना ते तर खूप खराब दिसतात, त्यामुळं ना भिंती मी सारखेच घासते, म्हणजे 3 टाईम जर भांडे घासले तर तिन्ही टाईम मी भिंती जी किचनची भिंत आहे ना ती घासून घेते. तर आता सगळं घासून धुवून झाल्याच्यानंतर ना गॅस स्टोव जो आहे तो मी एका सुती कपड्याने स्वच्छ पुसून घेतला आहे. आणि सुती कपड्याने पुसला ना तर ह्या स्टोवरती डाग वगैरे राहत नाहीत, सगळं म्हणजे एकदम स्वच्छ आणि क्लीन होतो गॅस स्टोव.
तर आता गॅस स्टोव आणि किचन काउंटर स्वच्छ घासल्याच्या नंतर आता नंबर आला आहे वॉश बेसिनचा. आणि वॉश बेसिनच्या आजूबाजूला जे काही वस्तू आहेत त्या आणि वॉश बेसिनच्या आजूबाजूच्या भिंती ज्या आहेत त्या, तर यांनासुद्धा रोजच्या रोज घासून घ्यावं लागतं. आणि एक दिवस जर नाही घासलं ना तर असं गाळ साठल्यासारखा साठतो, कारण की बोरचं पाणी आहे त्याच्यामुळं ना गाळ साठल्यासारखा साठतो. जिथे जिथे ना ज्यांच्या ज्यांच्या घरी बोरचं पाणी येतं ना त्यांना चांगलंच माहिती असेल की म्हणजे बोरचं पाणी असलं ना तर कितीही स्वच्छता केली ना तरीसुद्धा लगेच घाण होतच होतं. कारण की ना गाळ वगैरे जमा होणं किंवा पाण्याचे डाग पडणं किंवा पिवळसरपणा येणं असं ना, म्हणजे जर रोजच्या रोज स्वच्छता नाही केली ना तर अशी म्हणजे हे होतं. किचन किंवा काही आपलं मोहरी वगैरे सगळं ना जर रोजच्या रोज क्लीन केलं तरच स्वच्छ राहतं, नाही तर ना एकदम खराब होतं आणि लवकरच खराब होतं. त्यामुळं ना रोजच्या रोजच अशा प्रकारची क्लिनिंग करावी लागते. आणि जिथं ना बोरचं पाणी नसतं ना तिथं रोज क्लिनिंग नाही जरी केली ना तरीसुद्धा चालतं आणि हप्त्यातून एकदा दोनदा जरी क्लिनिंग केली तरी चालतं. पण जिथं बोरचं पाणी आहे तिथं मात्र रोजच्या रोज असं घासून स्वच्छ धुवूनच घ्यावं लागतं सगळं किचन किंवा बाथरूम किंवा काहीही. आणि आता किचन काउंटरची म्हणजे क्लिनिंग झाली, स्वच्छ घासून धुवून स्वच्छ पुसून घेतलं किचन काउंटर. आणि त्यानंतर आता मी ही किचनची लादी जी आहे ना ती लादी असं म्हणजे कपड्यांनी हाताने पुसून घेते स्वच्छ. कारण की इथे ना मोपनी पुसलं ना तर ते म्हणजे मनाला कुठं तर पटत नाही. कारण की मोपनी पुसलं ना तर जेवढं म्हणजे ओपन लादी आहे तेवढंच एरिया क्लीन होतो. बाकी हे डब्बे वगैरे इकडचे तिकडे ठेवून हे ते काही अडचण वगैरे असली तर ते काढून असं हाताने एकदम स्वच्छ अशी रगडून लादी पुसली ना तर लादी जी आहे ती एकदम पांढरी शिपट निघते. आणि खास करून ना किचनची लादी जी असते ना ती जास्ती प्रमाणात घाण झालेली असते, कारण की ते स्वयंपाक वगैरे बनवण्याच्या ह्याच्यामध्ये काहीतरी भात सांडला किंवा काहीतरी डाळ सांडलं किंवा काहीतरी पाणी सांडलं असं म्हणजे काही ना काहीतरी सांडत असतं आणि लादी जी आहे ती जास्तीत जास्त खराब होत असते. त्यामुळं ना ही म्हणजे किचनची लादी खास करून ना अशा प्रकारे हाताने एकदम स्वच्छ असं पुसून घेतली ना तर मनाला समाधान वाटतं. नाहीतर मोपनी लादी जर पुसली ना किचनची तर कुठंतरी काहीतरी मिस असल्यासारखं वाटतं. आणि बाकी ना पूर्ण घराची लादी जी आहे ना ती मी वेट मोपनीच पुसून घेते, पण किचनची लादी जी आहे ती मात्र मी हाताने असं स्वच्छ एकदम पुसून घेते, तेव्हा तर कुठंतरी मनाला समाधान वाटतं. सकाळी सकाळी एकदा अशी लादी पुसून घेतली ना मग दिवसभर काहीच वाटत नाही.
आणि लादी पुसून घेतली की किचनची. त्यानंतर किचनची ही जी बाल्कनी आहे ना, ती मी असं किचन वायपरनीच आज म्हणजे स्क्रब करून घेतली. कारण की ना आता मोठं वायपर जे आहे ते बेडरूमच्या बाल्कनीमध्ये ठेवलेलं आहे आणि आता पलीकडे जायचं म्हणलं तर किचनची लादी जी आहे ती पण ओली आहे, अजून सुकली नाही. त्यामुळं ना मी इथल्या इथं शॉर्टकट केला, म्हणजे किचनचं जे वायपर आहे तेच घेतलं आणि जे ह्या बाल्कनीमध्ये नळ लावलेला आहे ना मी, तर तो नळ चालू केला आणि स्वच्छ ही बाल्कनी जी आहे ती धुवून घेतली. तर आता इथे बघा, बाल्कनी एकदम स्वच्छ धुवून झालेली आहे आणि इथे वाजलेले आहेत सकाळच्या 6 वाजून 10 मिनटं झालेले आहेत आणि माझं किचनचं जे पूर्ण काम आहे तेच झालेलं आहे. किचन ओटा पण क्लीन आहे, भांडे पण घासलेले आहेत, गॅस स्टोव पण क्लीन आहे आणि त्यानंतर किचनची जी लादी आहे तीसुद्धा एकदम स्वच्छ क्लीन झालेली आहे. डबे वगैरे इकडे तिकडे म्हणजे सरकावून वगैरे स्वच्छ एकदम कानाकोपरा म्हणजे किचनच्या लादीचा क्लीन केला आहे. त्यानंतर किचनची बाल्कनी पण एकदम स्वच्छ धुवून झालेली आहे. फुलदाण्या वगैरे इकडच्या तिकडे उचलून ठेवलं नाहीत मी, फक्त की म्हणजे फुलदाण्या जिथल्या तिथंच होत्या. जेवढी ओपन बाल्कनी आहे तेवढीच फक्त वॉटर वॉश करून घेतली. आणि त्याच्यानंतर आता नंबर आला आहे बेडरूमचा, कारण की मुलं हॉलमध्ये आहेत झोपलेली, त्यामुळं मी आता बेडरूममध्ये आले आहे क्लिनिंग करण्यासाठी. आणि आज ना मी मुलांना उठवलं नाही, कारण की थोडंसं थंडीचं वातावरण होतं आणि थोडं थोडं पाऊस पण पडला होता, त्यामुळं थंडीचं वातावरण होतं, म्हणून मी मुलांना उठवलं नाही. तर आता इथे ना बेडरूममध्ये जे काही पसारा पडलेला आहे तो सगळा काढून घेते आणि बेडरूम क्लीन करते. त्यानंतर मग बाथरूम वगैरे क्लीन करते आणि मग आंघोळ करते. आणि जेव्हा मुलं उठतील तेव्हा मग बाहेर हॉलची लादी वगैरे पुसून घेते. आणि आता इथे वैभवने काढून टाकलेले कपडे होते. वैभवचे ना दिवसातून 4-4 जोड कपडे पडलेले असतात नेहमी, म्हणजे खेळायला जातो आणि घरी आला की कपडे चेंज करतो, पुन्हा खेळायला जातो, घरी आला की कपडे चेंज करतो. असं त्याचं ना दिवसभरातून 3-4 तर कपडे होतातच त्याचे.
तर ते कपडे होते. नंतर साहेबांचे काही म्हणजे कामावरचे वगैरे कपडे होते चेंज केलेले, तर ते सगळे ना मी धुवायला टाकून आले. आणि आता इथे अगोदर बेडशीट चेंज करते, म्हणजे चेंज नाही करणार, फक्त व्यवस्थित झाडून सेट करते, कारण की आता कालच बेडशीट हे चेंज केलं होतं, त्यामुळं ना आता फक्त फडकून व्यवस्थित सेट करते. आणि त्यानंतर मग ना कपडे जे आहेत ते कपडे वगैरे धुण्याचं हे करते, काम करते. आणि आता कपडे जे आहेत ना ते सगळे मी व्हील पावडरमध्ये भिजायला घातले आणि व्हील पावडरच मी यूज करते नेहमी, म्हणजे दुसरं काही वॉशिंग पावडर दुसरं चेंज वगैरे करत नाही, नेहमी माझं व्हील पावडरचं असतं. तर त्याच्यामध्ये भिजायला घातलं आणि आता मी ना लगेच आंघोळ करून घेते. आणि आता इथे ना आंघोळ पण झाली आणि कपडे पण धुवून झाले आणि माझी ना जवळजवळ सगळी कामं झालेली आहेत क्लिनिंगची. तर सगळी कामं एकदम दाखवायचं म्हणलं ना तर व्हिडिओ खूप मोठा होतो, त्यामुळं ना सगळी कामं नाही दाखवता येत. तर आता सगळी कामं डन झालेली आहेत. तर कपडे धुवून झाले आहेत, तर मी कपडे सुकायला टाकते. आणि आता ना नाश्ता करायचा होता, नाश्ता बनवायचा होता म्हणजे. तर भूक पण लागली होती, कारण की 8-8:30च्या सुमारास भूक तर लागतेच. सकाळी ना चहा आणि बिस्किट खाल्लं होतं, तरीसुद्धा आता भूक लागलेली होती. तर आता पटापट मी हे जे काम आहे ते आवरते आणि काहीतरी नाश्ता वगैरे बनवायला घेते, कारण की आता मुलं पण गेलेली आहेत गार्डनमध्ये, त्यांचं चालू आहे गार्डनमध्ये वॉक वगैरे.
तर तोपर्यंत मी मुलं घरी येईपर्यंत मी नाश्ता वगैरे सगळं तयार करून ठेवते. तर आता क्लिनिंगची सगळी कामं उरकल्याच्या नंतर आता पेटपूजेचं काम चालू आहे. तर इथे ना मी आली आहे किचनमध्ये नाश्ता काहीतरी बनवण्यासाठी. तर आज ना मी स्पेशल नाश्ता बनवणार आहे, मुलांना आवडेल असा. तर त्यासाठी ना एक पॅन घेतलं, त्यामध्ये एक ग्लास पाणी टाकलं आणि त्यामध्ये ना हे बारीक किसलेली अद्रक टाकली अगोदर आणि 1 इंचाची अद्रक होती तर एकदम बारीक अशी खिसून घेतली. त्यानंतर चिली फ्लेक्स टाकायचं होतं तर तिथे सुकलेल्या मिरच्या होत्या त्या क्रश करून टाकल्या. त्यानंतर हिरव्या मिरच्या 2-3 होत्या तर त्या बारीक एकदम चिरून घेतल्या होत्या, त्या पण टाकल्या. आणि त्यानंतर इथे मूठभर कोथिंबीर होती तर ती कोथिंबीर याच्यामध्ये टाकली. तर आता हे सगळं ना पाण्यामध्ये उकळी येऊ द्यायचं आणि त्याच्यामध्ये ना चवीपुरतं मीठ टाकायचं. तर आता पाणी गरम झालेलं आहे आणि याला थोडी थोडी उकळी पण आलेली आहे. तर आता याच्यामध्ये ना एक वाटी रवा टाकून घ्यायचा. तर रवा एकदम निवडून घेतला होता स्वच्छ आणि त्याच्यानंतर आता एक वाटीभर हा टाकला आहे मी. आणि पाणी जे आहे ना ते आपण आपल्या अंदाजाने ठेवायचं, म्हणजे जेवढं ते म्हणजे रवा व्यवस्थित शिजला पाहिजे अशा प्रकारे पाणी ठेवायचं. तर आता ना हे सगळं जे आहे ते असं ढवळत राहायचं, ढवळत राहायचं, म्हणजे ज्याचा ना एक डो बनला पाहिजे. म्हणजे जसं चपातीचा जसं डो बनवतो ना आपण पिठाचा तसं बनला पाहिजे. तोपर्यंत याला ना असं ढवळत राहायचं हळूहळू हळूहळू, मग त्याचा ना आपोआप डो तयार होतो. तर आता इथे ना परफेक्ट असा रवा जो आहे तो व्यवस्थित शिजला आहे आणि याचा ना डोसुद्धा तयार होतोय. तर हे बघा अशा प्रकारे. तर आता याला ना ताटात काढून घेतलं आणि थोडंसं ना तेल टाकायचं, एकदम पाव चमचा, आणि तेल हाताला लावायचं आणि याच्याने ना हे पीठ जे आहे ते असं थोडं थोडं मळून घ्यायचं. म्हणजे जसं आपण चपात्यासाठी पीठ मळतो ना तसं मळून घ्यायचं. तर इथे बघा अशा प्रकारे ना हळूहळू असं पीठ एकत्र करायचं आणि एकदम मळून गोळा तयार केला आणि त्याच्याने ना नंतर असं जसं आपण मेदू वडे बनवतो ना तशा प्रकारे इथे वडे बनवून घ्यायचे. तर इथे अगोदर गोल करायचं, त्याला चपटं करायचं आणि त्याला ना असं होल करायचं बोटाने. तर इथे बघा अशा प्रकारे हे वडे सगळे तयार करून घ्यायचे. आणि आता ह्या म्हणजे रव्याचे ना सगळे हे असेच वडे मी तयार करून घेणार आहे.
आणि आता हे तयार झालेले जे वडे आहेत ते अशा प्रकारे ना तेलामध्ये गोल्डन कलर येईपर्यंत फ्राय करून घ्यायचे. आणि अशा प्रकारे अलटून पलटून हे वडे जे आहेत ते असं गोल्डन कलर येईपर्यंत फ्राय करून घेतले आणि एकदम कुरकुरीत आणि टेस्टी हे वडे झाले होते. तर ही रेसिपी ना एकदम साधी सोपी आहे आणि मला तर ना रव्याची रेसिपी खूप आवडते. तर कोणतीही रव्याची रेसिपी असली ना तर आवडते मला. तर त्यामुळं ना कधी कधी मी म्हणजे मुलं ना माझी उपमा वगैरे बनवला ना तर त्यांना आवडत नाही, शिरा उपमा वगैरे आवडत नाही मुलांना. तर अनुष्का कधी कधी खाते पण वैभवला अजिबात आवडत नाही रव्याचे कुठलेही पदार्थ. तर त्याला ना मी अशा प्रकारे आयडिया करून रवा खाऊ घातला ना तर तो खातो, पण असा शिरा किंवा उपमा वगैरे बनवला तर खात नाही तो, त्याला आवडत नाही. तर इथे बघा आपले वडे जे आहेत ते तयार झालेले आहेत आणि आता टोमॅटो केचप घेतलेला आहे सोबतीला आणि आता हे नाश्ता आम्ही करणार आहोत. तर फ्रेंड्स, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कॉमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.